चांगला पैलवान होता हनुमंतराव. भारत मदने आणि गणेश जगतापला कंडका निर्णयाची कुस्ती आणि सूचना जबरदस्त केलेल्या आहे आणि कुस्तीला प्रारंभ होणार. फोटोग्राफर संजय चव्हाण, लाल मातीतील कुस्ती युट्यूब चॅनल संपूर्ण भारतामध्ये असा गाजलेला संजय चव्हाण त्याचं नाव आहे. शंकरराव, बरोबर आहे का? धन्यवाद, तुमचं मी हार्दिक स्वागत करतो. प्रत्येक वर्षी शंकर तुमचं चांगलं काम असतंय आणि स्पॉन्सराचं चांगलं काम असतंय. गर्दन खेप पंजाची पकड चालू झाली आणि तिथं हनुमंतराव तामखडे माजी सभापती आणि विजयच्या विश्वासावर असतं, कुणाच्या जीवावर असतं, सर्व स्पॉन्सर लोकांच्या जीवावर हे मैदान भरलेलं आहे. आणि मला सांगावंसं वाटतं म्हणजे आम्ही महाराष्ट्र फिरतो, रोजचा हरिपाठ आहे. जो खट्ट आणि काटा कुस्त्या लावतो तोच वस्ताद असतो. आज सत्यजित पाटलांनी अतिशय चांगल्या पद्धतीचा त्या सत्यजित पाटील जरा मध्ये या. मानानं हपापलेला सत्यजित नाही, मान घेत नसतो, परंतु महाराष्ट्रामध्ये खट्ट आणि काटा कुस्त्या लावणारा एकमेव असतात सत्यजित पाटील. हा टाळ्या वाजवा जरा त्याच्याबद्दल. शाबास. बाजारात गेल्याशिवाय मंडळी बाजारभाव कळत नाही, घरात बसून बाजारातली किंमत कळत नाही. महाराष्ट्रातलं मैदान मैदान टिपावं लागतं, त्यावेळेला असल्या खट्ट आणि काटा कुस्त्या लागतात. आज शाहू खासबाग मैदानाची मला आठवण आली, असं मैदान समोर दिसायला लागलेलं आहे मंडळी. छत्रपती शाहू महाराजांचा आदर्श आहे. दरम्यान थेट पंजाची पक्कार चालू झाली शेठ, बरोबर आहे का? धन्यवाद. सर्व शेठचं मी हार्दिक स्वागत करतो. मी कुस्ती निवेदक सुरेश गवळे ढवळेश्वर सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. असंच एकमेकाला सहकार्य द्या. कटकट बाजूला सारून सामर्थ्यानं काम करण्याची जिद्द भाग्यनगरमध्ये आहे. नाव सुद्धा परमेश्वरानं मुखामध्ये कसं आणलं बघा. भाग्यनगर आणि गणेश जगताप कुस्ती चालू झालेले आहे. डावा उजवा पवित्रा अनेक पदकाचा गणेश जगताप आहे. मुंबई महापौर केसरी भारत मधले आहे आणि निरावाहन त्याचा बारामतीजवळ गाव आहे भारतचा. Amol Madane यांचा बंधू आहे. सतत Amol Madane सरळ चांगल्या पद्धतीत सहकार्य त्या पोराला केलेलं आहे भावात. राम लक्ष्मणाची जोडी आहे मंडळी ती. कुस्तीला प्रारंभ झालेला आहे. अजून काय ठरलेलं आहे, कुस्ती झालीच पाहिजे. आणि गणेश मशिनरी तापायला लागलेले आहेत. डावा उजवा पवित्र आहे. पवित्र तो देश पावन ते कुल, इथे जन्मले हरीचे दास. असा संत संप्रदायाचा हा भाग्यनगर गाव आहे. कला, क्रीडा, सांस्कृतिक, अर्थकारण, समाजकारण, राजकारण, धर्मकारण अनेक क्षेत्रातील मान्यवर या ठिकाणी उपस्थित आहे. त्या सर्वांचं कौतुक आहे, आनंद आहे. चांगलं केलेलं काम अतिशय सुंदर असं काम आहे मंडळी. एकेकाळ असा गेला की या संजयकडे फोटो नव्हता, मोबाईल नव्हता, तरी सुद्धा पत्रकारितेतून समाजाला संदेश दिला. या घेणे, पत्रकारितेतून संदेश देणं ही सहजासहजी घडत नाही. संजय चव्हाण त्यावेळेला काहीच जवळ नव्हतं, तेव्हापासून लाल मातीतील कुस्ती जिवंत ठेवलेली आहे. गर्दन घेत पंजाचे पक्कार एक 69 हरिश्चंद्र बिराजदार, 2007 2008 ला चंद्रहार पाटील, 2009 ला विकी बनकर, 2010 ला समाधान घोडके, 2011 12 13 ला नरसिंह यादव, 14 15 ला विजय चौधरी, 2018 ला बाला रफिक, 2019 ला हर्षवर्धन सदगीर. भारत मदने आणि गणेश जगताप आतुरतेनं वाट बघतायत स्पॉन्सर आणि प्रेक्षक. पलीकडा आमचे गुरुवर्य जागतिक मल्ल व्यंकाबा बोर्ड पुरस्काराचे मानकरी विजय पाटील आप्पा पलीकडे आहे. अशी ख्याती आहे. गुरु असावा तर सद्गुरू असावा, सद्गुरू सारखा असावा, पाठी राखा इतराची गणना कोण तरी, असा ख्याती आहे. धरपकड चांगली चालू झालेली आहे. पंचांचा निर्णय कंडका, डावा उजवा पवित्रा मशिनरी तापलेले आहेत. काय घडतंय बघूया. सर्वांची एकच इच्छा की एक नंबरची कुस्ती निकाली झाली पाहिजे. आतापर्यंत हिंद केसरी, महाराष्ट्र केसरी सांगली जिल्ह्याची झाली, आपल्याला माहिती आहे. गर्दन ठेप पंजाची पक्का, एक नम्रता पाहिजे, विनयशीलता पाहिजे. बाहेरच्या लोकांनी धरधरन ओढ ओढ म्हणायचं नाही, देणं नाही घेणं नाही. आपल्या घरात एखादा असलं पोरग तयार करा. 11 जानेवारी 1977 ला बेळगावला लढत झाली होती, सतपाल आणि हरिश्चंद्र बिराजदार 16 होते. गर्दन फेत पंजाची पक्काड, उजवा डावा पवित्रा. आणि 11 जानेवारी 1977 ला बेळगावला लढत झाली, रुस्तमे हिंद हरिश्चंद्र बिराजदार आणि सतपाल. 16 मिनिटात सतपालला यात्रा कमिटीचं हार्दिक स्वागत करतो. पुस्तक कशा जोडायच्या, कोणावर लावायच्या, सायकोलॉजी मानसशास्त्र असावं लागतं. एक रिपात तिथं दाबण मारण्याचा प्रयत्न, पंचांचा निर्णय कंडका. 250 किलोचा बोज आहे पलीकडं, जपून बसा. मध्ये कुस्ती घ्यायची सूचना ऐकायला पाहिजे. चला लवकर, इकडे कुस्ती झाली पाहिजे. मनमनकट आणि मेंदू याच्या त्रिवेणी संघामध्ये कुस्ती. चाणाक्ष बुद्धिमान त्याचं नाव पैलवान, चाणाक्ष बुद्धिमान त्याचं नाव स्पॉन्सर असतंय. सदासजी स्पॉन्सर घडत नाहीत मंडळी. कोट्यानं पैसा एका एकाकडे आहे, पण दानत नाही, दानत पाहिजे. 400 मसराचा तबेला आणि 500 गायाचा तबेला, चहाला दूध घरात राहत नाही, पोरग संध्याकाळी उचलून आणायची बारी येते. मध्ये घ्या.
आणि युट्यूबचं चॅनल आपलं रे धनाजी रेवणशीत काटकर यांचं सौजन्य आहे जवळजवळ 15 दिवसांचं.
धनाजी रेवणशीत काटकर, आपलंही हार्दिक स्वागत आहे. प्रत्येकानं आपापली कामगिरी उचललेली आहे चांगल्या कामासाठी, अशी ख्याती आहे. नंतर कुस्तीला प्रारंभ झालेला आहे. पंचांचा निर्णय कलकार हणार मनो देवता आणि न्याय देवता पंच असतात. शाबास आहे.
अमोल आबा, माईक जवळ यायचा. अमोल आबा.
Amol Madane. आपण काय झालं ते? हा.
आप्पा क्वार्टर घ्या. जंगी मैदान. प्रथम क्रमांकाचं बक्षीस 51,000 आहे. द्वितीय क्रमांकाचं 41 आहे. आप्पा, 5 मिनिटाचा वेळ द्या त्यांना.
5 मिनिटाचं टायमिंग आणि नंतर 5 मिनिटं झाल्यानंतर पुढचा प्रवास काय करतो ते कळतं. नंतर गतिमान कुस्ती होते. दोन कुस्त्या, दोन पंच.
आलेले सर्व भाविक बैलगाडी शौकीन याचा लाभ घ्यायचा.
मध्ये कुस्ती पलीकडं सतीश मोडे मधली कुस्ती घ्या.
कुस्ती कर.
त्या पैलवानमध्ये या कुस्तीला आपण या कुस्ती आतमध्ये.
कुस्ती कर.
खऱ्या अर्थानं मंडळी, पैलवानांच्या छात्या धडधडायला लावल्या सतीश पाटलांनी. शाबास आहे. आम्ही रोज मैदान बघतोय.
हे कुस्ती कर.
हो, गतिमान मैदान. गती म्हणजे प्रगती. महिला कुस्ती सुद्धा पट्टू इथं खेळून गेले. ज्या महिलांनी महाराष्ट्र गाजवला अशा महिला आणि बुवा पडरे सुद्धा इथं चांगलं आमच्या कामासाठी नाता गेल बुवा पडरे अनेक वस्तादांची ख्याती या ठिकाणी लाभली. सर्व वस्तादांचं मी हार्दिक स्वागत करतो. मध्ये घ्यायची कुस्ती होऊ नका. आणि चौकात जायचं नाही, एवढी फॅट लागली तेवढी फॅट लागली आणि पोर संध्याकाळी उचलून आणायचं आहे.
अटॅकनं कुस्ती कर. अटॅकनं कुस्ती कर.
काय करायची 100 पोरण गावाच्या मोर?
चालून कुस्ती कर.
एक दोन अशी ठेवा.
चल. चल, चालून कुस्ती कर.
पैलवान बनवा, डॉक्टर बनवा, इंजिनियर बनवा, वकील बनवा. गाव कशाने शोभून दिसतं मंडळी? गावामध्ये किती बिल्डिंग मोठे घेणं गाव शोभून दिसत नाही. गावामध्ये व्यसन मुक्त आहे का? पैलवान आहे का?
चालून कुस्ती कर.
डॉक्टर आहे का? इंजिनियर आहे का? वकील आहे का?
मागे सरकू नको. चालून कुस्ती कर.
आध्यात्मिक आहे का? येणं गाव मोठं दिसतं, लक्षात ठेवा.
चालून कुस्ती कर.
पैसा प्रत्येकाकडे आहे. आज यांचं हार्दिक स्वागत. पंचांचा निर्णय.
अटॅकनं कुस्ती. चला दोघं पण.
आओ बच्चे, तुम्हें सिखाया छाती हिंदुस्तान की, इस मिट्टी में तिलक रही है धरती ही बलिदान की.
चालून कुस्ती कर.
1947 साली देशाला स्वातंत्र्य मिळालं.
चल, अटॅकनं कुस्ती कर.
भगतसिंग सारखे, राजगुरू सारखे, सुखदेव सारखे.
चल ए, चालून कुस्ती कर.
हसत फासावर गेले, हसत. त्यांचा देश आहे.
मागे सरकून करू नको. चालून कुस्ती कर.
पवित्र तो देश, पावन ते कुल, तिथे जन्मले हरीचे दास. धन्यवाद देतो सर्व यात्रा कमिटीला, गावाला.
ज्याच्याकडे बँक बॅलन्स आहे त्याचा चेक वाटणार आहे.
ए, चालून कुस्ती कर, मागे सरकू नको, चल.
मन मनगट आणि मेंदू याचा त्रिवेणी संगम. माती टाका. म्हणजे कुस्ती पलीकडची.
चालून कुस्ती कर, मागे सरकू नको.
देवीदास शेठ शंकर जगताप.
चले, चालून कुस्ती कर.
अर्जुन शेठ वसंतराव जगताप. दत्तात्रय शेठ एकनाथ जगताप.
चले, चालून कुस्ती कर.
सर्व स्पॉन्सरांचं हार्दिक स्वागत.
चल, चालून कुस्ती कर, चल, हाय बरोबर, चल, चालून कुस्ती कर, माग माग सरकू नको, चालून कर कुस्ती.
शाबास, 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 शाबास.
चल.
सहजासहजी घडत नाही. 20-20 वर्ष तपश्चर्या करावी लागते त्यावेळेला असलं घडतंय मंडळी.
मागे सरकू नको, चालून कुस्ती कर, चल.
हलगीवाले कुठं आहे तुम्ही? अशी हलगी वाजवायची मशनरी.
ए, मागे सर.